फुलंब्री तालुक्यातील सांजुळ धरणातील पाणी मृतसाठ्यात असल्याने परिसरातील गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. तसेच धरणातील मासे देखील मृत अवस्थेत असल्याचं दिसून आलं. यामुळे मासेमारी करणाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
तालुक्यात अत्यल्प पाऊस पडल्याने नदी नाले कोरडे ठाक होते. त्यामुळे तालुक्यात तीव्र पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहे. सांजुळ धरण हे परिसरातील 10 ते 12 गावाची पिण्याच्या पाण्याची तहान भागवते, परंतु यावर्षी धरणातील पाण्यात पाहिजे तशी वाढ झाली नाही. त्यातच प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी अवैध पाणी उपसा करून गहू, हरभरा पिके जोपासली. त्यामुळे होता नव्हता तो पाणीसाठा संपत आला असल्याने पाणी टंचाईचा सामना परिसरातील गावाच्या ग्रामस्थांना करावा लागत आहे. त्यातच लाखो रुपये खर्च करून मासेमारी करणाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान देखील झाले आहे. तसेच अनेक ठिकाणी मासे मृत अवस्थेत दिसून येत आहे. तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार संजू राऊत यांच्या पथकाने अशाच अवैध पाणी उपसा करणाऱ्या धरणातील 2 विद्युत पंप धारकांवर कारवाया केल्या. मात्र वजनदार मोटरी धरणाबाहेर काढता आल्या नसल्याने तशाच सोडून ते केबल स्टार्टर आदी घेऊन तहसीलचे पथक आटलेल्या धरणाबाहेर पडले. भविष्यातील पाणी टंचाई लक्षात घेता अवैध पाणी उपसा जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच थांबवणे आवश्यक होते, परंतु तसे प्रशासनाने केले नसल्याने आता पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.